नमस्कार. आज आपण एका अम, जरा गुंतागुंतीच्या पण खूप महत्त्वाच्या कायदेशीर विषयावर बोलणार आहोत. जमिनीवरचा आपला कब्जा म्हणजे ताबा हा सिद्ध कसा करायचा?
हो, हा खूप लोकांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न असतो.
आपल्याकडे यावर माहिती देणारे काही स्रोत आहेत आणि आपला उद्देश आहे की यातले कायदेशीर बारकावे आणि प्रक्रिया अगदी सोप्या भाषेत समजून घेणं.
बरोबर. कारण काय होतं की कब्जा म्हणजे ताबा आणि मालकी यात लोकांचा खूप गोंधळ होतो.
अगदी. आज आपण तोच फरक स्पष्ट करूया आणि मुख्य म्हणजे कब्जा सिद्ध करण्यावर लक्ष देऊ. चला मग सुरुवात करूया. तर पहिला प्रश्न, कब्जा हक्क म्हणजे नक्की काय हे? याचा अर्थ फक्त जमिनीचा प्रत्यक्ष वापर करणं किंवा नियंत्रण ठेवणं, म्हणजे मालकीचा कागद नसला तरी चालतं असं काही?
अगदी बरोबर. कब्जा म्हणजे जमिनीवरचा प्रत्यक्ष ताबा. म्हणजे काय, तर तिथे प्रत्यक्ष राहणं असेल किंवा समजा शेती करणं किंवा त्याचा इतर काही वापर करणं. यात मालकी हक्क असेलच असं नाही, हे महत्वाचं आहे.
अच्छा.
उदाहरण घ्यायचं झाल्यास भाडेकरू, त्याचा त्या जागेवर कब्जा असतो, पण मालकी घरमालकाची असते.
हो, बरोबर. म्हणजे प्रत्यक्ष सातत्यपूर्ण वापर महत्वाचा.
हो, तो कसा सिद्ध करायचा हा पुढचा मुद्दा.
हे स्पष्ट झालं. मग समजा एखाद्याला आपला कब्जा आहे हे दाखवायचं असेल तर कोणते पुरावे लागतात? काय काय उपयोगी पडतं?
आ- आ, अनेक प्रकारचे पुरावे चालतात. सगळ्यात पहिला म्हणजे प्रत्यक्ष पुरावे.
प्रत्यक्ष म्हणजे?
म्हणजे समजा जमिनीवर काही बांधकाम केलं असेल तर त्याचे फोटो किंवा नकाशा, परवानगीची कागदपत्र, शेती करत असाल तर त्याची नोंद किंवा जमिनीभोवती कुंपण घातलं असेल तर त्याचे पुरावे. आणि हो, आजूबाजूचे लोक म्हणजे साक्षीदार, त्यांचे जबाब पण महत्वाचे ठरू शकतात.
अच्छा. आणि सरकारी कागदपत्र म्हणजे अं, काय म्हणतात त्याला, सातबारा उतारा, त्यावर काही नोंद असते का कब्जेदार म्हणून?
हो, नक्कीच. महाराष्ट्रात सातबारा उतार्यावर इतर हक्कात कब्जेदार म्हणून नाव नोंदवता येतं. हा एक महत्वाचा पुरावा आहे. त्याशिवाय समजा भाडेपट्टा करार असेल, लीज अग्रीमेंट, तो एक पुरावा आहे. किंवा तुमच्या नावावर असलेलं वीज बिल, पाणी बिल, मालमत्ता कराच्या पावत्या, ज्यावर नाव आणि पत्ता स्पष्ट आहे, हे सगळे कब्जाचे पुरावे म्हणून ग्राह्य धरले जातात.
ओके, म्हणजे बरीच कागदपत्र जमा करावी लागतात.
हो, आणि काही वेळा स्थानिक अधिकारी म्हणजे सरपंच किंवा तलाठी यांच्याकडून मिळणारा लेखी दाखला किंवा पत्रसुद्धा पुरावा म्हणून वापरता येतो.
ठीक आहे, हे झाले प्रत्यक्ष वापराचे पुरावे. पण मी एका वेगळ्या प्रकारच्या कब्जाबद्दल ऐकलंय. प्रतिकूल कब्जा म्हणतात त्याला, adverse possession. म्हणजे असं की फक्त जास्त काळ जमीन वापरण्याने हक्क मिळतो. हे कसं काय?
हम्म, ही एक खूप महत्वाची आणि थोडी क्लिष्ट कायदेशीर गोष्ट आहे. आपल्या लिमिटेशन ॲक्ट एकोणीसशे त्रेसष्टमध्ये कलम पासष्ट आहे, त्यात याची तरतूद आहे. यानुसार जर एखादी व्यक्ती दुसऱ्याच्या मालकीच्या जमिनीवर सलग बारा वर्षांपेक्षा जास्त काळ ताबा ठेवून असेल.
सलग बारा वर्ष.
हो, सलग बारा वर्ष. आणि कसं तर मूळ मालकाच्या परवानगीशिवाय शांततेत, म्हणजे कोणताही वाद न होता आणि उघडपणे, म्हणजे लपून छपून नाही, असा जर कब्जा असेल तर ती व्यक्ती प्रतिकूल कब्जाच्या आधारावर हक्क सांगू शकते.
पण हे तर अ, म्हणजे सोपं नाही वाटत.
अजिबात नाही. इथे एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी की हे बारा वर्ष सलग आणि शांततेत कब्जा होता हे सिद्ध करणं खूप कठीण असू शकतं, कारण यात कोणताही छोटासा कायदेशीर अडथळा आला किंवा खंड पडला तर तो दावा कमजोर होतो. अगदी ठोस पुरावे लागतात यासाठी.
अच्छा, म्हणजे प्रक्रिया वाटते तितकी सरळ नाहीये. मग समजा एखाद्याकडे पुरावे आहेत असं मानू, तर प्रत्यक्ष कायदेशीर प्रक्रिया कशी असते? म्हणजे पुरावे गोळा झाले, मग पुढे काय?
बरोबर. प्रक्रियेची सुरुवात होते ती सगळे संबंधित पुरावे एकत्र करण्यापासून. त्यानंतर स्थानिक महसूल कार्यालय म्हणजे तलाठी ऑफिस, तिथे जाऊन आपल्या कब्जाची नोंद सरकारी दफ्तरात म्हणजे सातबारा किंवा फेरफार नोंद वगैरे त्यात करून घेण्याचा प्रयत्न करावा लागतो.
आणि मग कोर्टात जावं लागतं?
हो. यानंतर अनुभवी वकिलाचा सल्ला घेणं गरजेचं आहे, कारण बऱ्याचदा आपला हक्क सिद्ध करण्यासाठी दिवाणी न्यायालयात म्हणजे सिव्हिल कोर्टमध्ये दावा दाखल करावा लागतो. कधीकधी जागेचं सर्वेक्षण म्हणजे मोजणी करून कब्जाची नेमकी हद्द कुठे आहे हे पण निश्चित करावं लागतं.
बरं, यात लोक साधारणपणे काय चुका करतात, म्हणजे ज्यामुळे त्यांचे दावे टिकत नाहीत किंवा प्रक्रिया खूप लांबते?
सगळ्यात मोठी आणि सामान्य चूक म्हणजे पुराव्यांचा अभाव. अपुरे किंवा विस्कळीत पुरावे, म्हणजे फक्त तोंडी सांगून किंवा एखादं जुनं कागद दाखवून भागत नाही. दुसरी चूक म्हणजे कब्जा आणि मालकी हक्क यामधला गोंधळ. अनेक जण कब्जा म्हणजे मालकीच असं समजून चालतात, पण ते कायदेशीरदृष्ट्या वेगळं आहे.
हो, हे आपण सुरुवातीलाच बोललो.
तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे कायदेशीर प्रक्रियेकडे दुर्लक्ष करणं किंवा योग्य वेळी वकिलाचा सल्ला न घेणं. अनेकदा काय होतं, वडील किंवा आजोबा जमीन कसत असतात, पण कागदोपत्री वारसांच्या नावावर करायचं राहून जातं. मग पुढे मुलांना कब्जा सिद्ध करताना खूप त्रास होतो, कारण कागदपत्र नसतात.
म्हणजे कागदपत्र सांभाळणं आणि वेळेवर सल्ला घेणं हे खूप महत्वाचं आहे.
अगदी.
तर आपण जे बोललो त्याचा सारांश काढायचा झाला तर जमिनीवरील कब्जा हक्क सिद्ध करणं हे काळजीपूर्वक करायचं काम आहे. तपशीलवार पुरावे लागतात आणि महत्त्वाचं म्हणजे सातत्यपूर्ण ठोस पुरावे आणि कब्जा व मालकी यातला फरक स्पष्टपणे माहिती असणं गरजेचं आहे.
नक्कीच. कायद्याने कब्जा हक्काला मान्यता दिलीय हे खरंय, पण तो सिद्ध करण्याची जबाबदारी पूर्णपणे दावा करणाऱ्या व्यक्तीवर असते.
त्यासाठी कागदोपत्री पुरावे आणि प्रत्यक्ष अखंड वापराचा पुरावा लागतोच. आणि तो प्रतिकूल कब्जाचा मार्ग आहे, पण तो कायद्याच्या चौकटीत लिमिटेशन ॲक्टनुसार आणि खूप सावधगिरीने हाताळावा लागतो.
बरोबर. श्रोत्यांसाठी जाता जाता एक विचार मनात येतोय. सध्या जमिनीच्या नोंदी ठेवणं, पुरावे गोळा करणं या पद्धती बऱ्याच क्लिष्ट आहेत, वेळखाऊ आहेत.
हो, आहेतच.
मग भविष्यात समजा ब्लॉकचेनसारखं तंत्रज्ञान आलं किंवा डिजिटल भूमी अभिलेख अजून सुधारले, तर ही कब्जा सिद्ध करायची प्रक्रिया अधिक सोपी, जलद आणि पारदर्शक होऊ शकेल का?
हा एक चांगला विचार आहे. तंत्रज्ञान नक्कीच मदत करू शकतं यात.
हो ना, यावर नक्कीच विचार करायला हवा. चला तर मग आज इथेच थांबूया. धन्यवाद.
धन्यवाद.